इकडं झालेली होती माझी सकाळ. जस्ट मी उठलेच होते, 9:30 वाजले होते आणि इकडे बापलेक आवरून बिवरून फ्रेश होऊन चालले होते प्लॉटवर पाणी मारायला. शिवांश त्यांना सकाळी सोडतच नाही. त्याच्यानंतर मी उठले आणि घरात राडा एवढा मोठा करून ठेवला होता. उठल्या उठल्या सगळे खिलोने बिलोने सगळ्या घरामध्ये केले होते, ते सगळे भरून ठेवले. इकडं बकेट एक लपून ठेवली आणि थोडंसं त्याला खेळायला ठेवलं, कारण त्याच्या पुढे जेवढं येईल तो पूर्ण त्या रूममध्ये करतो. त्याच्यानंतर मी इकडं मला कॉफी करायला, कारण मला उठल्या उठल्या खूप जास्त भूक लागते. तर साखर टाकूनच करत होते आणि थोडी साखर टाकत होते, पण तरी पण ती जास्त झाली होती. पण काय करणार, जाऊ द्या, ठीक आहे. असं पण वजन कमी होत नाही, तसं पण वजन कमी होत नाही, तर मग काय करणार. तर आपला ट्राय प्रयत्न तर सुरू आहे ना. तर मस्तपैकी कॉफी केली. त्याच्यानंतर घर वगैरे सगळं आवरलं, सगळं भरून ठेवलं त्याचं आणि बघू शकता पूर्ण रूम आवरली होती जव बऱ्यापैकी. माझी इकडं कॉफी तोपर्यंत झाली होती रेडी. त्याच्यानंतर म्हटलं तो नाही तोपर्यंत शांत बसून कॉफी पिवावी, कारण तो आला की डबल हुरसुळा राडा धिंगाणा सुरू होतो. तर मस्त सोफ्यावर येऊन मस्त कॉफी पिले आणि बसले मोबाईल बघत. तर आले आमचे साहेब प्लॉटवरून आणि बघू शकता किती भरला होता तो. त्याला फ्रेश केलं आणि मी बनवला नाश्ता, जे ब्रेकफास्ट आमचा. तर ओट्स बनवले होते, मसाला ओट्स बनवले होते, खूप जास्त टेस्टी लागतात ते. ऑलरेडी मसाला ओट्स येतात, मी आणखीन मसाला ॲड करते, खूप भारी लागतात, नक्की ट्राय करा ज्यांनी केले नाही त्यांनी. तर त्याच्यानंतर मम्मीचा आला व्हिडिओ कॉल, तर कारण आता मी 2 दिवस झाले गेलो नव्हतो रानात, तर आला होता, तर जायचं होतं. आता माझं आवरलं होतं, शिवचं आवरलं होतं, नंतर गेलो रानामध्ये. मम्मीने बनवली होती वांग्याची भाजी, भाकरी, मस्तपैकी जेवण केले. काहीतरी 1:30 वाजले होते तरी पण जेवण केले. त्याच्यानंतर इकडं आमचा ठोंब्या कसा खेळत होता बघा वगारासोबत. तर त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे शूट केले आणि गेलो प्लॉटवरती. तर आम्ही गेलो होतो पुढं आणि मम्मी पण येणार होती प्लॉटवरती, ऊन पडलेलं होतं. तर म्हणली इव्हिनिंगला ज्वारी काढायला जाते, आता येते प्लॉटवरती. तर इकडं बघू शकता जेवण सुरू होते मस्त. आंब्याचं जे झाड आहे त्याच्या सावलीला खूप त्या झाडाचा यूज होतोय. आणि इकडं आली होती मम्मी. तर तरी मधून म्हणजे मम्मीचं घर आणि आमचं जे प्लॉटचं बांधकाम सुरू आहे का, तर ते 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे चलत जायला. तर आम्ही गाडीवर आलो होतो, मम्मी मधून आली होती चलत. तर बघू शकता शिवांश गेला होता तिला अर्ध्यामध्ये आणायला आणि म्हणत होता चल मी तुला माझी रूम दाखवतो, म्हणजे त्याच्या इशाऱ्याच्या भाषेने म्हणत होता. तर बघू शकता आता बरोबर म्हणजे रूम वगैरे यायला तो ओळखता येत आहेत. इकडं हॉल आहे, ही आहे शिवची रूम, जी की जरा छोटी वाटते, पण काय त्यात एक बेड आणि त्याचं स्टडी टेबल बसला तरी ठीक आहे. असं पण तो कुठं झोपणार आहे तिथे काय माहिती. नंतर ही आहे आमची बेडरूम, त्याच्या जे अटॅच बाथरूम केलं आहे तिला. तर बोर इथं आमच्या एकदम दरवाजातच येतोय. इकडं रूम, इथे बाथरूम अटॅच. तर इकडं.